पुण्यातील बाणेर येथील सायकर मळा भागातील ड्रेनेज दुरुस्त करण्यासंदर्भात आपल्या कार्यक्षेत्रात येणाऱ्या बाणेर भागातील औंध बाणेर लिंक रोडवरील सायकर मळा येथे 200 ते 300 लोकवस्तीच्या ठिकाणी 4 महिने झाले ड्रेनेज लाईन तुंबून त्याचे मैला पाणी तेथील रहिवाशांच्या घरामध्ये शिरत आहे. वारंवार ड्रेनेज तुंबून मैला पाणी घरात येत असल्याने त्याची दुर्गंधी घरामध्ये पसरली आहे. त्यामुळे येथील नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. मैल पाणी तुंबून राहत असल्याने अनेकांना आपल्या घरामध्ये जाता येत नाही. जेथे मैलपाणी तुंबत आहे तेथे MCEBच्या लाईटचा DP आहे, त्यात पाणी जाऊन त्याचा प्रवाह पाण्यात उतरण्याची शक्यता आहे. परिसरामध्ये ढासांचा मोठ्या प्रमाणात वावर व उत्पत्ती वाढत आहे व त्याचा त्रास येथे राहणाऱ्या रहिवाशांना होत आहे. यामुळे अनेक जण वारंवार आजारी पडत आहेत. तेथील रहिवाशी यांनी 4 महिने झाले औंध बाणेर क्षेत्रीय कार्यालयातील संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना अनेक वेळा सांगूनही याकडे संबंधित अधिकारी लक्ष देत नाहीत व दुरुस्तीही करत नसल्याने या परिसरातील अनेक नागरिकांनी या सर्व गोष्टीला कंटाळून आमच्या कार्यालयात येऊन तक्रारी देत आहेत. तरी आपणास विनंती आहे, नागरिकांच्या आरोग्याशी न खेळता हे ड्रेनेज संबंधितांकडून त्वरित दुरुस्त करून घ्यावे. जर येत्या 48 तासामध्ये ड्रेनेज दुरुस्त झाले नाही तर होणाऱ्या अपघातास किंवा होणाऱ्या रोगराईमुळे कोणी दगावल्यास आपणास जबाबदार धरले जाईल व मनसे स्टाईल खळखट्याक आंदोलन केले जाईल, याची आपण नोंद घ्यावी. अशा प्रकारचे निवेदन आज 1 एप्रिल 2025 रोजी महापालिका सहाय्यक आयुक्त औंध बाणेर क्षेत्रीय कार्यालय, महापालिका आयुक्त पुणे मनपा यांना प्रत्यक्ष भेटून तर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री तथा पुण्याचे पालकमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ, कोथरूडचे आमदार चंद्रकांत दादा पाटील, शिवाजीनगरचे आमदार सिद्धार्थ शिरोळे यांना रजिस्टर पोस्टाने पाठवण्यात आले. यावेळी मनसेचे पुणे शहर उपाध्यक्ष सुहास निम्हण, उपविभागाध्यक्ष पांडुरंग सुतार, विभाग सचिव संदीप काळे, शाखा अध्यक्ष अमर अढाळगे, अनिल भटकर, किशोर इंगवले, मारुती बनकर, संतोष कळमकर, रामदास फणसे, इंदुबाई काळे, ज्योती फणसे, शुभांगी सायकर, कविता शिंदे, लहू सैकर, किसन शिंदे, नितीन भांडवलकर, पांडुरंग शिंदे, कुणाल मुंडे, सज्जन नरवाडे, अनिकेत स्वामी व महाराष्ट्र सैनिक व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.